नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हिवाळा हा मेंढ्यांचा गाभण काळ असतो. या काळात गाभण मेंढ्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. या काळात योग्य आहार आणि खनिजांची पूर्तता आणि स्वच्छतेची काळजी घेतल्यास मेंढी आणि कोकरू दोघेही निरोगी राहतात. म्हणजेच की मेंढ्यांचे गाभण काळात व्यवस्थापन कसे करावे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गाभण काळातील आहार व्यवस्थापन कसे करावे. गाभण मेंढ्यांना तिसऱ्या महिन्यापासून वाढीव खुराक द्यावा, म्हणजेच की दररोज 200 ते 250 ग्रॅम अतिरिक्त खुराक आवश्यक असते. व खुराकात हिरवा चारा, ज्वारी, बाजरी, सुकं गवत असावी. मीठ व खनिज मिश्रण खुराक समाविष्ट करावे. प्रसूतीनंतर 4 ते 5 दिवस दररोज 100 ते 150 ग्रॅम उकडलेली बाजरी द्यावी. भरपूर दूध मिळवण्यासाठी संतुलित व सकस आहार द्यावा. मेंढीला स्वच्छ पाणी सतत उपलब्ध असावे. योग्य आहारामुळे कोकराला पुरेसं दूध मिळतं. आणि 10 ते 12 दिवसांनी लसूण खाद्य व कोवळा चारा द्यावा व 5 ते 8 आठवड्यापासून थोड्या प्रमाणात खाद्य देण्याची सवय लावावी व 12 आठवड्यानंतर कोकरांना मेंढीपासून वेगळे ठेवावे व स्वतंत्रपणे सकस हिरवा चारा, खुराक आणि स्वच्छ पाणी द्यावे. म्हणजेच की हिवाळ्यातील थंडीपासून संरक्षण कसे करावे? हिवाळ्यात कोकरांना थंडी व ओलसरपणापासून संरक्षण द्यावे. गोठा कोरडा व स्वच्छ आणि उबदार ठेवावा. रात्री उबेसाठी गवताचे थर, जुनी गोणी किंवा चटई वापरावी. योग्य संरक्षणासाठी आजार कमी होतात आणि वाढ जलद होते. धन्यवाद.